मित्रांनो नमस्कार. सह्याद्री सुपर मार्केटमध्ये आणि कलेक्शनमध्ये तुम्ही बघू शकता, साड्यामध्ये व्हरायटी बघू शकता. ट्रेंडिंग साडी आहे, सिल्कमध्ये आहे, काठपदरमध्ये आहे आणि मुलींच्या ड्रेसमध्ये एक भयानक व्हरायटी आपल्याकडे सध्या अवेलेबल आहे. डिस्काउंटमध्ये कपडे आहेत, आकर्षक डिस्काउंट आहे. पंढरपूर मंगळवारला सह्याद्री सुपर मार्केटला एक वेळा अवश्य भेट द्या, खात्री करायला काहीच अडचण नाही. आणि बघू शकता तुम्ही लहान मुलांचे कपडे स्टॉक कोणतं कोणतं कसं आहे स्टॉक बघू शकताय, काय लेवलचा माल आहे. एक वेळ खात्री करायला काहीच अडचण नाही. पंढरपूर मंगळवार रोडला शरदनगरला बघू शकता तुम्ही. हे जेंट्समध्ये बघा, मुलांचे वगैरे कसे शर्ट वगैरे, कपडे वगैरे. आणि दीपावलीसाठी भन्नाट ऑफर आहेत आपल्याकडे कपड्यामध्ये. तुम्ही एक वेळ येऊन खात्री करू शकताय. सह्याद्री सुपर मार्केट अँड कलेक्शन, मंगळवार पंढरपूर रोडला शरदनगरला एक वेळ अवश्य भेट द्यावं. फक्त खात्री करा, अहो, काय रेट आहे, कसा आहे माल, कसा आहे, कुठल्या क्वालिटीमध्ये आहे, ऑफरमध्ये आहे, कसा आहे, साधे आहे. एक वेळ अवश्य भेट द्या सह्याद्री सुपर मार्केट कलेक्शन, मंगळवार पंढरपूर रोड, शरदनगरला. धन्यवाद.